काल आपण देव विरुद्ध ईश्वर हा भाग पाहिला आणि मग अनेकांना संभ्रम पडला असेल की देव या हा शब्द आपण ईश्वर या अर्थाने वापरतो, मग ह्या दोघांचा संघर्ष कसा काय? तर तो संघर्ष तत्वज्ञानावरच्या तत्वज्ञानाच्या पातळीवरचा आहे, म्हणजे आपल्याला तो लक्षात येत नाही. अं, प्रामुख्याने आपण काल बुद्धाच्या काळाचा उल्लेख केला की ज्या काळात बुद्धाचा जन्म झाला, बुद्धाचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट हा जन्माचा काळ आहे आणि इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी त्यांचा महापरिनिर्वाणाचा काळ आहे. साधारणतः ऐंशी ऐंशी वर्ष त्यांना आयुष्य लाभलं. तर त्या काळामध्ये जी चर्चा झाली त्या चर्चेचा उल्लेख आपण केला होता की वत्सगोत्र ब्राह्मणांनी प्रश्न विचारला आणि त्याला उत्तर बुद्धाने दिलं नाही म्हणून अनेकांनी आक्षेप घेतला. पण जे उत्तर दिलं ते फार महत्वाचं आहे, जे आपण ते कालच्या भागात राहून गेलं. जेव्हा त्या आनंदाने प्रश्न विचारला की तुम्ही वत्सगोत्र ब्राह्मणाच्या प्रश्नाला उत्तर का दिलं नाही, तेव्हा बुद्ध असं म्हणाले की समजा मी ईश्वर आहे असं म्हटलं असतं तर मी शाश्वतावादी ठरलो असतो आणि ईश्वर नाही असं म्हटलं असतं तर उच्छेदवादी ठरलो असतो. शाश्वतवादी आणि उच्छेदवादी असे दोन प्रकारचे विचार प्रवाह त्या काळात अ, प्रचलित होते असं त्या या विधानातून दिसतं. आता ही जी चर्चा आहे ही चर्चा प्रामुख्याने अश्वघोषाच्या बुद्ध चरित्रामध्ये आहे आणि तिथून मग बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्ध आणि त्याचा धम्मामध्ये घेतली आहे. ही चर्चा आली. आपण अश्वघोषाचं बुद्ध चरित्रही वाचू शकतो किंवा नंतरच्या काळातलं बाबासाहेबांचं बुद्ध चरित्र वाचू शकतो. तर अशा तऱ्हेने या चर्चेत एक गोष्ट स्पष्ट झाली की बुद्धाच्या काळी त्या बुद्धाच्याही पूर्वी दोन प्रवाह होते. एक उच्छेदवादी होता, आता दुसरा शाश्वतवादी होता त्याच काळात. तर उच्छेदवादी म्हणजे काय, म्हणजे ईश्वराचं किंवा कोणत्याही प्रकारे अलौकिक शक्तीचं अस्तित्व नाकारणारा प्रवाह, विचार प्रवाह. आणि त्याच्यामध्ये अजित केश कंबली, मक्खली गोसाल वगैरे ही नावं बुद्धाच्या काळातल्या लोकांची येतात. पण मक्खली गोसाल किंवा अजित केश कंबली यांच्याही आधी जैन धर्म प्रस्थापित झाला होता आणि जैनांचे आधी लोकायत हा एक चार्वाक, त्याला चार्वाक संप्रदाय म्हणतात, लोकायत म्हणतात. तर हा संप्रदाय प्रस्थापित झाला होता आणि या संप्रदायाने ईश्वराचं अस्तित्व नाकारलं होतं. याचा असा अर्थ होतो की बुद्धाच्याही शंभर वर्ष आधी साधारणतः ईश्वराची संकल्पना निर्माण झाली. आता ईश्वराची संकल्पना निर्माण व्हायच्या आधी काय होतं, तर Rigveda चा जो काळ आहे तो बुद्धाच्या जन्माच्या साधारणतः पाचशे वर्षाआधीचा काळ आहे. इसवी सन पूर्व पंधराशे ते इसवी सन पूर्व आठशे, इसवी सन पूर्व एक हजार असा काळ काही लोकांनी मानलेला आहे Rigveda च्या रचनेचा. आणि Rigveda च्या रचनेमध्ये दुसरं मंडल ते आठवं मंडल, ही ही जी मंडलं आहेत साधारणतः सात मंडलं ही जुनी आहेत, जुनी मानली गेली आहेत. पहिलं आणि शेवटली नऊ आणि दहा ही मंडलं नंतरच्या काळातली आहे, म्हणजे साधारणतः इसवी सन पूर्व पाचशेच्या आधीची, म्हणजे इसवी सन पूर्व आठशेच्या दरम्यान ती निर्माण झाली असावी. आपण एक गृहीत धरलं की बुद्धाच्या आधी तीनशे वर्ष आधी Rigveda च्या रचनेचं जे कार्य आहे ते संपलं होतं किंवा बरंचसं प्रस्थापित झालं होतं. आता या Rigveda मध्ये पुरुष सूक्त नावाचं एक सूक्त आहे, ते Rigveda च्या दहाव्या मंडलामध्ये आहे आणि या दहाव्या मंडलामध्ये त्यांनी विराट पुरुषाची संकल्पना मांडली आहे. ईश्वर संकल्पना Rigveda त नाही आहे, पण ईश्वरासारखीच विराट पुरुषाची संकल्पना मांडली आहे. विराट पुरुषांनी हे जग निर्माण केलं आणि त्याच्या शरीरापासून मग डोक्यापासून ब्राह्मण झाले, बाहूपासून क्षत्रिय झाले, पोटापासून वैश्य झाले आणि पायापासून शूद्र झाले. अशा प्रकारची जी कथा पुरुष सूक्तात येते, तर त्यामध्ये कोणीतरी निर्माण करता एक व्यक्ती असावा किंवा शक्ती असावी असं त्या ठिकाणी गृहीत धरलंय. आता ह्या विराट पुरुषानंतर आणखी एक संकल्पना प्रस्तावित झाली, ती म्हणजे प्रजापती. प्रजापती, कारण विराट पुरुषाला बरेचदा प्रजापती म्हटलं गेलेलं आहे, तर प्रजापती शब्द अलीकडे कुंभारांसाठी वापरण्यात येतो. कुंभारांनी सुरुवातीला मडकी बनवली, भांडी बनवली, मातीपासून मातीपासून अनेक वस्तू बनवल्या, म्हणून ते निर्माण करणारे आहे, रचयिता आहे, अशा प्रकारची एक भावना, अशा प्रकारची कृतज्ञतेची भावना ही कुंभारांविषयी निर्माण केली असावी की झाली असावी, आणि त्यांना प्रजापती म्हटलंय. दक्ष प्रजापती हा शब्द जेव्हा आपण पार्वतीच्या वडिलांबद्दल ऐकतो तेव्हा प्रजापती ही संकल्पना विश्वाच्या निर्मितीला कारणीभूत असणाऱ्या काही व्यक्ती किंवा काही शक्ती यांच्याबद्दल आहे. आणि याच काळामध्ये, ज्या काळामध्ये प्रजापती विराट पुरुष संकल्पना निर्माण झाल्या, त्याच काळात कश्यप हा सृष्टीचा निर्माता आहे अशा प्रकारचा एक संप्रदाय त्या काळात होता. म्हणजे वैदिकांमध्ये हा संप्रदाय होता. आणि वैदिक जे आले मुळात ते इराणमधून आले, यापूर्वी आपण पाहिलं आहे. आणि जी माहिती उपलब्ध आहे भविष्य पुराणामध्ये त्यानुसार कश्यप हा जो होता हा कॅस्पियन सी, ज्याला कश्यप समुद्र आज म्हणतात, इराणच्या आखातामध्ये तो आहे, तर तिथल्या कासव खाणाऱ्या जमातीमधला किंवा कासवाला कुलचिन्ह मानणाऱ्या जमातीचा प्रमुख होता, म्हणून त्याचं नाव कश्यप किंवा कासव असं पडलं. त्याच्या मुलाचं नाव भृगु म्हणून येतं. आता ही जी कथा आहे ती किंवा मिथक आहे ते प्रतिकात्मक आहे. प्रत्यक्षात कश्यप नावाच्या व्यक्तीपासून भृगु झाला असं म्हणता येत नाही, पण भृगु हा जो एक भृगु गोत्राचा जो एक समूह होता तो इराणमधला होता. त्यांनाच नंतर मगी म्हटलं गेलं. मगी आणि भृगु एकच आहेत हे लक्षात घ्या. आणि नंतरच्या काळात मगी किंवा भृगूंना चितपावन म्हटलं गेलं.
चितपावनाचं मूळ अशा तऱ्हेने आपल्या इराणमध्ये सापडतं आणि चितपावन स्वतःला शुद्ध ब्राह्मण म्हणवतात. या चितपावनांचा जो नेता भृगुकुळातला किंवा भृगु गोत्रातला, कुळ शब्द चुकीचा आहे, भृगु गोत्रातला भार्गवराम म्हणजे परशुराम हा सुद्धा चितपावनांचा प्रमुख आहे, म्हणजेच इराणच्या कश्यप या गोत्राशी संबंधित तो आहे. त्या कश्यपांपासून सृष्टी निर्माण झाली, वनस्पती सृष्टी, प्राणी सृष्टी, पक्षी सृष्टी. एवढंच नाही तर माणसं सुद्धा त्यांनी निर्माण केले, स्त्रियांनाही निर्माण केलं, काही जनावर निर्माण केले. अशा प्रकारची एक संकल्पना ही Rigveda च्या नंतरच्या काळात निर्माण झाली असावी. म्हणजे ईश्वर इथे नाही आहे. पुढल्या काळात मनुची संकल्पना आली, ही तर Rigveda च्या नंतर आणि बुद्धाच्याही नंतर निर्माण झाली. म्हणजे इसवी सनाच्या पूर्वी दुसऱ्या शतकामध्ये मनुची संकल्पना दृढ झाली, त्यातून मनुस्मृती किंवा इतर स्मृती निर्माण झाल्या. तर मनु हा सृष्टीचा निर्माता आहे आणि मनूपासून मानव हा शब्द तयार झालेला आहे. आज आपण मानव शब्द वापरतो तर मनूपासून निर्माण झाला या अर्थाने. सौदी अरेबिया किंवा अरबस्तानातल्या भागामध्ये किंवा युरोपमध्ये आता ईश्वर जो ज्या तऱ्हेने प्रसिद्ध आहे त्यात तो ॲडम पासून माणूस तयार झाला असं म्हटलंय. आदम पासून आदमी बनला, म्हणजे उर्दूमध्ये किंवा पर्शियनमध्ये किंवा अरेबिकमध्ये आदम शब्द आहे आणि आदमी हा शब्द आदमशी संबंधित आहे. म्हणजे आपण आपल्या निर्मितीला कारणीभूत काहीतरी व्यक्तींना मानलं, काहीतरी शक्तींना मानलं, अशा तऱ्हेने माणसाने आपल्या परीने आपल्या मुळाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. आता हे सगळं होत असताना ईश्वर ही संकल्पना निर्माण झाली आणि त्या संकल्पनेचं एक नाव दिलं गेलं, ब्रह्म. ब्रह्म शब्द आपण आज जो वापरतो ईश्वर या अर्थाने वापरतो. आणि पुढे मग मायावाद जो शंकराचार्यांचा आहे वेदांत दर्शनामध्ये ज्याला अतिशय महत्वाचं स्थान आहे, त्या मायावादाचं मूळ या ब्रह्म संकल्पनेत आहे. ब्रह्म या शब्दाचा अर्थ होतो उत्तरोत्तर वाढत जाणार, बृह बृहम, बृह म्हणजे मोठं, मोठं होत जाणार. आता ज्या ज्या गोष्टी मोठ्या होतात, पाण्याचा प्रवाह वाढतो, पाण्याला सुद्धा ब्रह्म म्हटलंय. अन्नाची वाढ होते, पीक येतं, त्यालाही अन्न ब्रह्म म्हटलंय. आणि आकाशालाही कुठे ब्रह्म म्हटलंय, नाद ब्रह्म हा शब्द आपण ऐकतो. अशा तऱ्हेने ब्रह्म एक अमूर्त संकल्पना, पण तिचा संबंध प्रत्यक्ष सृष्टीच्या उत्पत्तीशी किंवा सृष्टीच्या जडणघडणीशी आहे. त्याचं अमूर्त रूप वैदिकांनी नंतर वेदांत दर्शनाच्या काळात दिलं. आणि ब्रह्म सत्य जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा, ब्रह्म हे सत्य आहे आणि सगळं हे विश्व जे आहे ते असत्य आहे. अशा प्रकारे ईश्वर ईश्वर म्हणजे सत्य आणि सृष्टी म्हणजे माया, आणि माया म्हणजे व्यर्थ म्हणजे खोटं, असं विचित्र तत्वज्ञान हे जे तयार झालं हे साधारणतः इसवी सनाच्या पूर्वी दुसऱ्या शतकामध्ये बुद्धाच्या नंतर तयार झालं. म्हणजे बुद्ध हा असा एक दुवा आहे आपल्याला आपल्याला माहिती देणारा की ज्यामध्ये ईश्वराच्या निर्मितीचं कारण काय हे सांगितलं. वत्सगोत्र ब्राह्मणाला उत्तर देताना जे उच्छेदवादीही मी ठरलो असतो ते तेही टोक मला गाठायचं नव्हतं. आणि शाश्वतवादी म्हणजे हे जग शाश्वत आहे, यात कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही, नित्य.
नित्य ही संकल्पना ज्या लोकांनी मानली ते शाश्वतवादी होते. अनित्य ही संकल्पना मांडणारे बुद्ध होते, पण ते उच्छेदवादी स्वतःला म्हणू इच्छित नव्हते. कारण काय घडलं असेल त्या काळात, अशी काय स्पष्टपणे बुद्धांनी भूमिका का घेतली नाही? ते मध्यम मार्गी झाले. मध्यम मार्गाला अतिशय महत्वाचं स्थान बुद्धाच्या तत्वज्ञानात आहे. मध्यम निकाय वगैरे ग्रंथामध्ये ते आलेलं आहे. तर त्या काळात गणसंस्थेचा लोप झालेला होता किंवा गण अनेक गण जे आहेत ते लोप पावत चालले होते. त्या संबंधीची कथा बुद्ध चरित्र येते. ते वत्सगोत्र नावाच्या ब्राह्मणाची गोष्ट. अजातशत्रू नावाचा एक राजा होता बुद्धाच्या काळात. तो तर खरं म्हटलं म्हणजे बुद्धाच्या अनुकूल होता, पण त्याला काही गणांचा विध्वंस करायचा होता. त्यातल्या त्या अनेक गण हे विघटित झाले, पण वज्जीगण हा विघटित झाला नाही. त्याची कारण काय हे विचारण्याकरता स्वतः काही अजातशत्रू गेला नाही बुद्धाकडे, पण त्यांनी वत्सगोत्र ब्राह्मणाला तिथे पाठवलं. तर वत्सगोत्र ब्राह्मण म्हणाला की म्हणते अं वृज्जीगण हा हा काही विसर्जित होत नाही, काय कारण आहे? किंवा गणसंस्थेच्या बद्दल काही प्रश्न त्यांनी विचारले. बुद्ध हे गणसंस्थेचे समर्थक होते. गणसंस्था ही आत्यंतिक लोकशाहीवादी संस्था होती. त्याला अल्ट्रा डेमोक्रेटिक ट्राईब किंवा अल्ट्रा डेमोक्रेटिक सिस्टीम किंवा अल्ट्रा डेमोक्रेटिक स्टेट सुद्धा म्हटलंय. पण स्टेट हा शब्द राज्य या अर्थाचा आहे. राज्य शब्द आपण वापरला की राजा येतो, राजा म्हटलं की मग हुकुमशाही येते. अशा तऱ्हेने राजा शब्द काही अभ्यासकांनी टाळला, स्टेट शब्द टाळला. अलीकडे आपण गणराज्य शब्द वापरतो, गणही वापरतो, राज्यही वापरतो. आपण संभ्रमात आहोत. आपण सध्या लोकशाही व्यवस्था एकीकडे स्वीकारली आहे, पण विशिष्ट घराण्याची सत्ता चालली पाहिजे, विशिष्ट लोकांची सत्ता चालली पाहिजे असं लोकमानसामध्ये आहे. राजाची जी स्मृती आहे, ज्याला मोनार्किझम म्हणतात, साम्राज्यवाद, त्याचं एक आकर्षण सर्वसामान्य जनतेला अजूनही आहे. त्याचं शोषण होते त्यांना कळत नाही. तर बुद्धाच्या काळात वज्जीगण हा काही विघटित झाला नव्हता. तेव्हा बुद्धांनी उत्तर दिलं, खूप महत्वाचं उत्तर आहे. त्यांनी म्हटलंय, जोपर्यंत गणाचे सभासद एकत्र येऊन काम करत राहतील, विचार करत राहतील, निर्णय घेत राहतील, तोपर्यंत गणांचं विघटन कधीही होणार नाही. आताही बुद्धाला माहित होतं की आपल्या गणाचे विघटन होणार आहे, तरी त्यांनी एक संदेश दिला, कारण ते गणाचे समर्थक होते. बुद्धाचे जे संघ होते, बौद्ध संघ, ते गणसंस्थेवर आधारले होते. त्यामध्ये नेता निवडण्याचा अधिकार जनतेला होता, नेत्याला परत आणण्याचाही अधिकार होता. राईट टू रिकॉल आपल्याकडे नाही आहे, स्वित्झर्लंड वगैरे काही देशामध्ये आहे, पण भारतात नेता निवडून दिला की पाच वर्ष आपल्याला वाट पाहावं लागते, हा जाईल त्या दुसरा येईल, दुसरा आला त्या तिसरा येईल, पण आपल्याला ते स्वातंत्र्य नाही आहे. पण गणसंस्थेमध्ये स्वातंत्र्य होतं नेता निवडण्याचं आणि त्या नेत्याला परत आणण्याचा सुद्धा. आणि नेत्याला निर्णय घ्यायचा असेल तर जी गणसभा होती ते त्याला सल्ला देत असत. गणामध्ये काही कुलं होते, आपण कुलाबद्दल यापूर्वी चर्चा केली. कुल म्हणजे शेती करणाऱ्या लोकांचा समुदाय. नंतर कारागिरांचा एक समुदाय, काही गण निर्माण झाले, त्यात योधेय गण वगैरे, हे जे गण हे कारागिरांचे गण होते आणि त्या गणांचे काही लोक प्रतिनिधी त्या गणांमध्ये सहभागी होत असत, त्याला गणसदस्य म्हणत असत. अशा गणसभेमध्ये लोकशाही पद्धतीने कारभार चालत असे. गणांच्या प्रमुखाला गणपती म्हणत असत.
गणाची प्रमुख स्त्री असेल तिला गणिका म्हणत असत. गणपतीला आज प्रतिष्ठा आहे, कारण वैदिकांनी तो स्वीकारल्यामुळे त्याला महत्व प्राप्त झालं. पण गणिका हा शब्द मात्र अजूनही नकारात्मक या अर्थाने वापरला जातो, कारण बौद्धांनी अनेक स्त्रियांना, म्हणजे अगदी आम्रपाली नावाची जी गणिका होती तिला वेश्याच म्हटलं गेलं सरळ सरळ. जे बौद्ध विद्वान आहेत ते सुद्धा वेश्या म्हणतात, ती वेश्या नव्हती, ती गण त्या गणाची प्रमुख होती, वैशाली गणाची ती प्रमुख होती. तिची स्वतःची आंबा आमराई होती, तिला आम्रपाली का म्हटलंय, तिची आमराई होती. कदाचित आंबा त्यांचं कुलचिन्ह असेल. अशा तऱ्हेने गणाचं विघटन व्हायची सुरुवात झाली होती बुद्धाच्या काळातच, आणि त्यामुळे त्यांना भीती होती की आता ईश्वर संस्था ही प्रभावी होते आहे, अशा वेळेस आपण काही न बोलणं बरं, पण लोकांच्या मनामध्ये प्रबोधन केलं पाहिजे. आणि जे मानवशास्त्रज्ञ आहेत किंवा समाजशास्त्रज्ञ आहेत त्यापैकी मॉरेट अँड डेव्ही ह्या दोन समाजशास्त्रज्ञांनी गणसंस्थेचा सखोल अभ्यास केला, जगातल्या सगळ्या गणसंस्थांचा अभ्यास केला. म्हणजे मेसोपोटेमिया असो, इजिप्त असो, आफ्रिकन असो की युरोपमधल्या काही खंडामध्ये सुद्धा गणसभा होत्या, नव्हत्या असं नाही, गणराज्य होती. गणराज्य शब्द वापरला गेला रिपब्लिक ह्या ग्रंथामध्ये प्लेटोच्या गणराज्य हा शब्द वापरलाय. तशा तऱ्हेने या गणांचं विघटन झालं तेव्हा तेव्हा काय झालं, एक सिद्धांत मांडला मॉरेट अँड डेव्हीनी. जेव्हा जेव्हा गणसभे सभेचं किंवा गणपद्धतीचं विघटन होतं तेव्हा ईश्वर ही संस्था जन्माला येते. म्हणजे ईश्वर संस्थेच्या जन्माला कारणीभूत कोणत्या घटना आहे? गणसंस्थेचं विघटन. आता गणसंस्थेचं संस्थेचं विघटन कसं करावं, गणांचं विघटन कसं करावं याबद्दल चाणक्याच्या अर्थशास्त्रामध्ये सांगितलं आहे. हा चाणक्य जो होता, प्रत्यक्षात ती व्यक्ती होती की नाही, त्याला कुटील कारस्थानी म्हटलंय, कौटिल्य हाही शब्द वापरलाय. कौटिल्याचं अर्थशास्त्र म्हणतात, अर्थशास्त्र शब्द आहे. अनेकांना वाटतं की तो इकॉनॉमिक्स या अर्थाचा शब्द आहे, पण त्या अर्थाचा शब्द नाही. आपल्याकडे आताच्या भाजप सरकारने अर्थशास्त्रासंबंधी एक संस्था काढली, तिला चाणक्य नाव दिलं किंवा कौटिल्य नाव दिलं. त्यांनाही समजलं नाही की अर्थशास्त्राचा त्या ग्रंथाशी काहीही संबंध नाही, तो राज्यशास्त्राचा, पॉलिटिक्सचा तो ग्रंथ आहे. तर त्यात आणि त्यांनी म्हटलं आहे की गणांचं विघटन कसं करावं, तर गणप्रमुखांना सुंदर स्त्रिया भेट द्याव्यात. सुंदर स्त्री भेट दिली, त्याला दिली, इतरांना नाही मिळाली, ती गणामध्ये भांडणं होतील आणि लोक वेगळे होतील. गणसभेतील किंवा गणातील लोकांना जुगाराचं व्यसन लावावं. जुगाराच्या व्यसनामध्ये हारलेला भांडतो, जिंकलेला सुद्धा भांडतो, म्हणजे भांडण होतं, विघटन होतं आणि त्यामुळे विघट माणसं दूर जातात. नंतर त्यांनी म्हटलं आहे त्यांच्यामध्ये दारू विक्या, जे राजाचे हेर आहे त्यांनी दारू विकण्याचं काम करावं आणि दारूचे व्यसन त्यांना लावावं. म्हणजे स्त्रियांचं व्यसन, दारूचं व्यसन आणि जुगाराचं व्यसन हे गणसभेच्या विघटनाचं प्रमुख कारण आहे असं चाणक्याच्या अर्थशास्त्रातून दिसतं. आणि पुढे चाणक्य आणखी एक व्यवस्था लावून देतो की गणांचं विघटन झाल्यावर त्या गणांचं जे विस्थापन आहे ते दोन वेगळ्या ठिकाणी करावं, दोन गण दूरदूरच्या अंतरावर ठेवावे, जवळजवळ गणांना ठेवू नये. म्हणजे राजांनी काय काय करावं हे सांगताना गणाच्या विघटनाची पूर्ण प्रक्रिया, पूर्ण तंत्र हे आर्य चाणक्य किंवा कौटिल्यांनी आपल्या अर्थशास्त्रात सांगितलं आहे. आता हे बुद्धाच्या नंतर दोनशे वर्षानंतरचा हा काळ आहे. म्हणजे बुद्धाच्या काळात गणसंस्थेचे विघटन व्हायला सुरुवात झाली होती. वज्जी गण हा शिल्लक राहिला होता, पुढे बुद्धाच्या काळातच त्याचं विघटन झालं. आणि आपण यापूर्वी पाहिलं की मॉरेट अँड डेव्ही यांनी म्हटलंय की जेव्हा गणसंस्थेचं गणसभेचं विघटन होतं, ती व्यवस्थाच नष्ट होते, तेव्हा लोकशाही संपते आणि राजेशाही अस्तित्वात येते. आणि राजेशाही अस्तित्वात आली तेव्हा ईश्वर ही संस्था निर्माण होते. ईश्वर ही संस्था आहे असं या ठिकाणी म्हटलंय. आता ही संस्था कशी आहे? ती संकल्पना आहे, पण नुसती साधी संकल्पना नाही, त्यामध्ये एक वास्तववाद आहे. वास्तवात काय आहे की ईश शब्द आहे, मुळात ईश शब्द आहे. ईश म्हणजे मालक, ईश्वर म्हणजे वरचा मालक, म्हणजे खालचा मालक, वरचा मालक, आणि सर्वात वरचा मालक परमेश्वर. म्हणजे मालकाची जी श्रेणी आहे, ईश, ईश्वर आणि परमेश्वर, अशा प्रकारच्या तीन श्रेण्या मालकाच्या आहे. म्हणजे एखाद्या समाजाचा, एखाद्या व्यवस्थेचा कोणतरी मालक असेल तर बाकी लोक नोकर होतात ना, बाकी लोक गुलामीत जातात. तर स्वाभाविकपणेच लोकशाही व्यवस्था संपुष्टात येते. ईश्वर संस्था ही लोकशाहीला मारक कशी आहे हे या शब्दाच्या अर्थातूनच आपल्याला कळतं. आणि तो दिसत नाही, तो दिसत नाही पण सर्व काही तोच करतो. तो अजन्म आहे, म्हणजे तो जन्मलेला नाही आणि अमर आहे. अशा प्रकारचे शब्द तत्वज्ञानाच्या क्षेत्रात ईश्वराबद्दल वापरले गेले आहेत. अजन्मा म्हणजे जन्मलाच नाही तो. आता तो जन्मलाच नाही तर दिसेल कसा, आणि जन्मलाच नाही तर मरेल कसा? हे साधे प्रश्न तत्वज्ञानाचा विचार करणाऱ्यांच्या डोक्यात येत नाही. कीर्तनकार, प्रवचनकार पाठांतरासारखे शब्द वापरत असतात आणि त्यांचे अनुयायी त्याच प्रकारे पाठांतरासारखे शब्द वापरत जातात आणि त्यामुळे या शब्दाच्या अर्थापर्यंत कोणीच जात नाही. आता तो जन्मलाच नसेल तर मरण्याचा प्रश्न नाही, असण्याचाही प्रश्न नाही. पण त्याला अमूर्त का केलं गेलं? यासाठी केलं गेलं की राजाला त्या ठिकाणी आपलं स्थान बळकट करायचं होतं. पण पुढल्या काळात ब्राह्मणांनी काय केलं, बहुतेक राजे जे होते त्यांचा प्रधान ब्राह्मणच असायचा. तर ब्राह्मणांनी काय केलं, ईश्वर दिसत नाही, ईश्वर दिसत नाही, तक्रार लोकांच्या मनात होतीच, नव्हती असं नाही. जन्म झाला तेव्हाही होती, ईश्वराचा जन्म झाला तेव्हाही ही तक्रार होतीच. दिसत नाही तर मग त्याला मानायचं कसं, दिसत नाही तर तो आहे कसं म्हणायचं, मग हवा कसा, हवा कशी वाहते पण दिसत नाही, पण हवेचा अनुभव आपण घेऊ शकतो, तसा ईश्वराचा अनुभव घेऊ शकतो काय? म्हणजे अशा तऱ्हेने ईश्वराच्या समर्थनाचे जे युक्तिवाद केले गेले ते फोलपट ठरले आणि त्या युक्तिवादात भाग घेतला होता चार्वाकांनी. चार्वाक हे नास्तिक मानले गेले.
त्या चार्वाकांतर जैन तत्वज्ञान तयार झालं, ते सुद्धा नास्तिक दर्शन म्हणून त्यांची संभावना होते. आणि बौद्ध दर्शन जैनांच्या नंतर निर्माण झालं, त्यालाही नास्तिक म्हणतात. हे भारतीय तत्वज्ञानामध्ये आस्तिक आणि नास्तिक अशा प्रकारचे दोन संप्रदाय, तत्वज्ञानाचे संप्रदाय. आता हे जे आस्तिक आहे त्यात मी कालच सांगितलं की त्यात मीमांसा दर्शन जे आहे ते आस्तिक दर्शन आहे, न्याय दर्शन आहे, वैशेषिक आहे, सांख्य आहे, योग आहे. ही पाच दर्शने जी आहेत ती आस्तिक आहेत पण ईश्वराला मानत नाहीत. मग ईश्वराला मानणे आणि न मानणे याचा आस्तिक शब्दाशी काही संबंध नाही. मग मीमांसकांचा एक गट वेगळा झाला आणि त्यांनी ईश्वराची संकल्पना मांडली आणि ईश्वरच आहे बाकी काही नाही अशा प्रकारे एकांगी तत्वज्ञान मांडलं, ज्याचा आजही प्रभाव आहे. आजही वेदांत दर्शनाचा प्रभाव hindu धर्मावर आहे आणि नंतर इतर धर्मावर त्याचा प्रभाव आहे, नाही असं नाही. म्हणजे अशा तऱ्हेने ह्या दर्शनातला हा जो झगडा आहे तो लक्षात आला. तर आस्तिक कशाला म्हणायचं, तर जे यज्ञाला मानतात, यज्ञ संस्थेचा पुरस्कार करतात, चातुर्वर्ण्य मानतात आणि वेद प्रामाण्य मानतात. ह्या तीन अटी होत्या आस्तिक स्वतःला म्हणवण्याकरता. म्हणजे जे आस्तिक स्वतःला म्हणवतात, आज तो आस्तिक शब्द ईश्वराशी संबंधित आहे. अगदी राज्यकर्ते सुद्धा एकमेकाला हिणवण्याकरता तो आस्तिक नाही, तो देवाची पूजा करत नाही, अशा प्रकारचा प्रचार हा निवडणुकीच्या काळात केला जातो. म्हणजे अशा तऱ्हेने आस्तिक असणं किंवा नसणं हा राजकारणाचा भाग आजही झालाय. आपण ज्या काळात जगतोय, आज ज्यांचा जन्म आहे, जन्मतिथी आहे, वाढदिवस आहे, शरद पवार यांना राज ठाकरेंनी नास्तिक म्हटलं होतं, ते ईश्वर देवाच्या मंदिरात जात नाही म्हणून. म्हणजे राज ठाकरे सारखा एक तरुण माणूस, आता तरुण तो राहिला नाही, म्हातारपणाकडे वळलाय, पण हा म्हातारचळ जो त्याला लागलेला आहे त्यातून त्यांनी एक अतिशय खालची पातळी गाठली की त्यात आस्तिक नास्तिक असणे हे भारतात कधीही शत्रुत्वाचं लक्षण नव्हतं. हे विचार प्रभाव होते, त्या चर्चा होत असेल, नव्हते असं नाही. आता जी नास्तिक दर्शन आहेत ती जी सांगितली लोकायत, जैन आणि बौद्ध, हे ईश्वराच्या अस्तित्वाचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण त्यांनी चर्चाच केली त्यावर. पण ते चातुर्वर्ण व्यवस्था मानत नाही, म्हणजे समतेचा विचार मानतात, यज्ञ संस्था मानत नाही म्हणजे शोषण व्यवस्था मानत नाही, वेद प्रामाण्य मानत नाही म्हणजे बुद्धी प्रामाण्य मानतात, ग्रंथ प्रामाण्य मानत नाही. अशा प्रकारे विवेकवादी जे तत्वज्ञान भारतात होतं गेल्या पाच हजार वर्षापासून ते होतं, असं नाही की ते नंतर तयार झालं. राधाकृष्णन सारख्या एका मोठ्या विद्वानांनी हे चार्वाक दर्शन किंवा लोकायत दर्शन नंतर निर्माण झालं बुद्धाच्या नंतर, अशा प्रकारची मांडणी त्यांच्या भारतीय तत्वज्ञानात या ग्रंथात केली आहे. पण लोकायत नावाचा जो ग्रंथ देवीप्रसाद चट्टोपाध्याय यांनी एकोणीसशे एकोणसाठ मध्ये लिहिला, त्यामध्ये म्हटलं हे चुकीचं आहे. सांख्य दर्शन जे आहे, सांख्य दर्शन हे प्रकृतीला मानतं, प्रकृती म्हणजे निसर्ग आणि निसर्गापासून आपण झालो आहे. पुढे निर्मिकाची संकल्पना महात्मा ज्योतिबा फुलेंनी मांडली, ती अशा निसर्गाशी संबंधित आहे. ते निसर्गाला सर्व काही मानतात, म्हणजे त्यांच्या श्रद्धा ज्या व्यक्त करायच्या असतील निसर्गाशी संबंधित ते मांडतात. सांख्य दर्शन हे जर बुद्धाच्या आधीच असेल तर बुद्धाच्या नंतर लोकायत झाले कसं काय म्हणता येईल, आणि त्याच काळात लोकायत हे युक्तिवाद करत होते. हा तत्वज्ञानाचा भाग आहे. यात एकच गोष्ट आपण समजून घ्यायची, ईश्वर संस्था ही हुकुमशाही निर्माण करण्याकरता तयार झालेली आहे.
लोकशाही संपुष्टात आल्यावर ज्या ज्या ठिकाणी लोकशाही संपुष्टात आली त्या त्या ठिकाणी ईश्वर या संस्थेचा जन्म झालेला आहे, हे मानव शास्त्रज्ञांनी मान्य केलं आहे. आणि हा विचार देवीप्रसाद चट्टोपाध्यायांनी लोकायत ग्रंथामध्ये मांडला. पुढे डॉक्टर सरा गाडगीळ त्यांनी एकोणीसशे त्र्याऐंशीच्या दरम्यान त्या ग्रंथावर एक लहानसा ग्रंथ लिहिला लोकायत नावाचा, तो त्यावर आधारलेला आहे, पण बऱ्याच गोष्टी स्वतंत्र आहेत. लोकवाङ्मय ग्रंथ प्रकाशित केला, त्यातही हा विचार आलेला आहे. अश मी ग्रंथाचे नाव यासाठी सांगतो की माझं म्हणणं पडताळून पाहण्याकरता आपण ते ग्रंथ वाचावे. माझं म्हणणं नाही पटणार एखाद्या वेळेस, कारण आपल्याला हे सगळं नवीन वाटू शकते, कारण तत्वज्ञानाच्या क्षेत्रात आपण जातच नाही, फारसं मुळात जात नाही. पण माझा तत्वज्ञान हा विषयच होता ग्रॅज्युएशनला, आणि पुढल्या काळात मी या विषयावर तत्वज्ञानावर बरंच काही लेखन केलेलं आहे, त्यामुळे तो माझ्या आवडीचा विषय झाला आहे. काही ठिकाणी तो क्लिष्ट होऊ शकतो, काही शब्द समजत नाही, संकल्पना समजत नाही, पण याचा अर्थ आपण समजून घ्यायचंच नाही, आपलंच मत खरं आहे असं म्हणणं चुकीचं आहे. पुढे आपण सांख्य आणि तंत्र यावरही एक विचार पाहू, कारण अलीकडे काही लोक जे फेसबुक किंवा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये आहे आणि युट्यूबर आहेत बरेच लोक, ते असं म्हणतात की तंत्र मार्ग किंवा तंत्रयान हा बुद्धाच्या नंतर तयार झाला असं मानणारा एक वर्ग आहे. त्यांच्यासाठी सुद्धा एक संदेश आहे की थोडंसं सांख्य दर्शन वाचावं. आपण वैदिक दर्शनामध्ये काय मांडलाय, चार्वाकांनी काय मांडलाय, बुद्धांनी काय मांडलाय, जैनांनी काय मांडलाय ते पाहिलं पाहिजे. मग अशा प्रकारच्या कॉमेंट अशा प्रकारच्या भाषणावर कराव्यात अशी विनंती आहे. आता मृत्यूची गोष्ट आहे, ईश्वराचा मृत्यू. मी आधीच सांगितलं की ईश्वराचा जन्म ज्या काळात झाला त्याच काळात ईश्वराला पर्याय दिले गेले आणि ते पर्याय बरेच बरेचदा एकमेकांच्या विरोधातले पर्याय होते. दोन तीन चार पाच संप्रदाय किंवा गट असतील, जसे आता पक्ष असतात तसे विचार प्रवाह होते आणि त्यांनी आपापल्या विचार प्रवाहाचा जो प्रमुख आहे त्याला सृष्टीचा निर्माता ठरवून टाकलं. पुढल्या काळात ब्रह्मदेवाची निर्मिती झाली. आता आपण असं समजतो की ब्रह्मदेवाने जग निर्माण केलं, पण Rigveda मध्ये ब्रह्मदेव नाही आहे. अगदी बुद्धाच्या काळात सुद्धा ब्रह्मदेव नाही आहे. इसवी सनाच्या पहिल्या शतकात सुद्धा ब्रह्मदेव सापडत नाही. ब्रह्मदेव इसवी सनापूर्व कुठेच सापडत नाही. इसवी सनानंतर म्हणजे दीड ते दोन हजार वर्षापूर्वी ब्रह्मदेवाची निर्मिती झाली, एक देव निर्माण केला आपल्या सोयीनी. ब्रह्म ही संकल्पना यक्ष संस्कृतीमधली आहे आणि त्या संकल्पनेत निसर्गाला त्यांनी ब्रह्म म्हटलंय, पाण्याला म्हटलंय, वनस्पतीला म्हटलंय, अन्नाला म्हटलंय. पण जे वैदिक होते त्यांनी तो शब्द घेतला, दुसऱ्याची संकल्पना घ्यायची, शब्द घ्यायचे. जसे आजकाल ते निवडणुकीचे चिन्ह निशाणी पळवतात, तसे अनेक प्रतीक त्या काळात पळवले गेले दोन हजार वर्षापूर्वी. आणि दोन हजार वर्षापूर्वीचा काळ जो आहे पुष्यमित्र शुंगाच्या प्रतिक्रांतीचा काळ आहे. त्या काळात भृगुगोत्राचे जे ब्राह्मण होते ते अतिशय प्रभावी झाले होते. त्यांनीच मनुस्मृती निर्माण केली. मनुस्मृतीचा निर्माता मनु नाही, सुमती भार्गव नावाचा एक ब्राह्मण आहे भृगुकुळातला, भृगु गोत्रातला.
महाभारतात जे फेरफार झाले, बदल झाले, ते भृगु गोत्राच्या ब्राह्मणांनी केले. हे सुक जे सुखटणकर अतिशय प्रसिद्ध महाभारताचे अभ्यासक भांडारकर संस्थेने त्यांच्याकडे काम सोपवलं होतं, त्यांनी सुद्धा म्हटलंय की त्यांनी हा बदल केला. नारद कुरुंदकरांनी म्हटलंय. म्हणजे हा जो दोन हजार वर्षापूर्वीचा काळ होता त्याच काळात मनुस्मृती, त्याच काळात तत्वज्ञान निर्माण करणारा ग्रंथ भगवद्गीता आणि महाभारत तयार झाले. हे हा उलाढाली झाला तेव्हाच ब्रह्मदेव निर्माण झाला. मग ईश्वर बाजूला पडला, ईश्वराने जग निर्माण केलं ही संकल्पना मागे पडली आणि ब्रह्मदेवाने जग निर्माण केलं ही संकल्पना आली. मग जे विष्णूचे पूजक होते त्यांनी म्हटलं नाही, विष्णूंनी जग निर्माण केलं, ब्रह्मदेवाला सुद्धा विष्णूंनी निर्माण केलं. आता विष्णू जो आहे तो झोपलेला आहे क्षीरसागरावर, शेषशाही आहे तो, शेषावर झोपलेला आहे, त्याचे पाय चोळत आहे लक्ष्मी आणि त्याच्या बेंबीतून एक कमळ निघालेला आहे आणि त्या कमळात बसला कोण? ब्रह्मदेव. आता बेंबी कशा जन्माचं स्थान मानलं गेलं आहे, म्हणजे आपलं जे आईशी नातं असतं ते बेंबीमुळेच असतं, ते बेंबीतच नाळ असते ना, ती तोडली जाते. अशा तऱ्हेने आता इथे विष्णू हा पुरुष आहे, त्याच्या बेंबीशी ब्रह्मदेवाची काय नातं आहे? तर ब्रह्मदेवाच्या संप्रदायावर कुरघोडी करण्याकरता वैष्णव संप्रदायाच्या लोकांनी अशी कथा तयार केली, तुमचा ब्रह्मदेव तर आमच्या विष्णूंनी तयार केला. मग शैव संप्रदायाचे लोक पुढे आले, ते म्हणाले तुम्ही काय सांगता, शिव असा आहे की जो अगोचर आहे आणि ज्याचं मुळही लोकांना माहित नाही, आधी माहित नाही, अंत माहित नाही, शोधा. मग शोधण्याकरता उपनिषदात कथा तयार झाल्या. विष्णूलाही तो काही सापडला नाही, त्याचा मुळही सापडला नाही, त्याचं शेंडाही सापडला नाही. अशा तऱ्हेच्या कथा ह्या आपल्या संप्रदायाच्या की आपल्या नेत्याचं महत्व वाढवण्याकरता आपला नेता काहीही करू शकतो अशा प्रकारची भावना राजकारणी लोक आज जे पसरवतात आणि आपल्याला अनुभवाला येतं, तशा तसेच प्रकार ईश्वराच्या संदर्भात झाले. दोन तीन हजार वर्षात हा प्रकार घडला. आता नंतरचा मुद्दा आपला ईश्वराचा मृत्यू. खरं म्हणजे ईश्वराचा मृत्यू आधीच झाला होता. म्हणजे जेव्हा जेव्हा ह्या संकल्पना आल्या, प्रजापती संकल्पना आली, काश्यप संकल्पना आली, त्या विराट पुरुष संकल्पना आधीचीच होती. नंतर ब्रह्मदेवाला ब्रह्मदेवाला ईश्वराचं काही महत्वच राहिलं नाही. नंतर मग अनेक लहान लहान देवता, वेगळ्या संप्रदायाच्या देवता, ते वेगळ्या संप्रदायाच्या देवतांना पुढे अ तत्वज्ञानाचं रूप दिलं गेलं. नंतर गेल्या शंभर वर्षापूर्वी, म्हणजे सव्वाशे वर्षापूर्वी फ्रेडरिक नित्शे नावाचा जो जर्मन तत्वज्ञ होता त्यांनी जाहीर करून टाकलं, आता ईश्वराचा मृत्यू झालेला आहे, आता ईश्वराची माणसाला गरज नाही, माणसाने आपल्या बळावर स्वतःला समृद्ध करावं, पण ईश्वर तुमच्या दुःखासाठी धावून येणार नाही, तुमच्या अडचणीत धावून येणार नाही, तुम्हालाच एकमेकाला मदत करावं लागेल. पण सुपरमॅनची जी कन्सेप्ट आहे ही त्याला आपण शक्तिमान शक्तिमान शब्द वापरतो. शक्तिमान नावाची सिरियल पुढच्या काळात तयार झाली, तिने फार विकृत करून टाकली ती कन्सेप्ट. आणि फ्रेडरिक नित्शे जो होता तो हिटलरचा गुरु होता.
आतला हिटलरनी काय केलं, ईश्वराची गरजच नाही तर मग माणूसच प्रबळ झाला पाहिजे, तर स्वतःच प्रबळ झाला, मी आहे तर सर्व काही आहे. तो सर्व काही होता, हुकुमशाह तयार झाला, नवीन हुकुमशाह. ईश्वराची जागा एका हुकुमशहाने घेतली आणि जे दुसरं महायुद्ध झालं त्यात देश हा पूर्ण जग हे दोन भागात विभागलं गेलं, आपण अनुभवलं. मग जेव्हा अशा तऱ्हे ईश्वराची संकल्पना किंवा लोकशाहीच्या विरोधातल्या संकल्पना जन्माला येतात आणि आपण कोणतरी बायोलॉजिकल नाही आहे तर नॉन बायोलॉजिकल आहे असं म्हणणारा नेता आपल्या अवतीभोवतीच आहे आता, म्हणजे आपण त्याच काळात जगतोय ज्या काळात हिटलर जगत होता आणि त्यात मग ईश्वराला बाजूला केलं गेलं. ईश्वराचा मृत्यू अशा तऱ्हेने केव्हाच झालेला आहे, पण सव्वाशे वर्षापूर्वी फ्रेडरिक नित्शे यांनी जाहीर केलं जर्मनमध्ये. पण भारतात तो प्रकार आधीच झाला होता, कारण अनेक देवदेवता निर्माण झाल्या. अलीकडे सत्य साईबाबा तयार झाला, तो स्वतः ईश्वर आहे, तो चमत्कार करतो, त्याला मानणारा वर्ग आहे. काही लोक साईबाबाला मानतात, सबका मालिक एक, आणि मग तो चमत्कार करतो म्हणून त्याला मानणारा वर्ग. काही गजानन महाराजाला मानतात, म्हणजे तो एक ईश्वराचा प्रतिरूप झालेला आहे, त्याला अखिल निखाला काय अखिल निखिल ब्रह्मांड नायक हा शब्द वापरला आहे, गाणंच आहे ते लता मंगेशकरचं गजानन महाराजसाठी, त्याला ब्रह्मांड नायक म्हटलेला आहे. किंवा जो तुमच्या सोलापूर जिल्ह्यातला जो अक्कलकोटचा स्वामी समर्थ, तोही स्वतःला ब्रह्मांड नायक म्हणतो. ब्रह्मांडाचे एवढे नायक असतील तर ईश्वराची गरज काय? म्हणजे आपण ज्या काळात जगतोय तेव्हा ईश्वराचा मृत्यू होऊन गेलेला आहे, त्याचं प्रेत आपण फक्त चाचपडून पाहतोय जिवंत आहे की नाही, आहे की नाही, पण तो केव्हाच संपलेला, आपणच निर्माण केला आणि आपणच नष्ट केला. अशा तऱ्हे ईश्वराचा जन्मही माणसांना माणसांनी केला, त्याला जन्मालाही माणसाने घातला आणि मृत्यू त्यांनीच केला.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, शून्य दोन शून्य चोवीस बावन्न पंचावन्न अडोतीस.